हा, वर फेका वर. हा.
डांबर तर नाही त्याच्यामध्ये, मात्र माती आहे मिसळ. माती मिसळ आहे, माती मिसळ, माती मिसळ रस्ता.
अ, सदर मी बोरगडी ते हिमायतनगर रस्त्यावर अ, चालू असलेल्या कामावरती उभा आहे. अ, हे काम अ, हिमायतनगर येथील अ, गुत्तेदार एस एस पळशीकर हे करत असून अ, त्यांना पाठराखण करण्यासाठी बांधकाम विभागाचे अधिकारी श्री तुंगनवार साहेब हे त्यांना वारंवार सपोर्ट करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्यावरती होत आहे. सदरील काम हे बघा, बघू शकता तुम्ही की हातानं हे बी एमचं काम चालू असलेलं हे सदरील काम अ, हे हातानं असं अक्षरशः उकरत आहे. त्याच्यामध्ये डांबराचं प्रमाण नाही, अ, कुठल्याच याच्यामध्ये क्वालिटी नाही. ते अशा निकृष्ट दर्जाच्या कामाचं मटेरियल टाकून वापरून हे काम अ, आटोपण्याचं आणि बिल अ, उचलण्याचं काम सदरील गुत्तेदार हा अधिकाऱ्याला धरून करत आहे हे दिसत आहे. तरी संबंधित अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन अ, या कामाला अ, स्थगिती द्यावी आणि चांगल्या पद्धतीचे काम दुसऱ्या ठेकेदारामार्फत क- क- करण्यात यावे आणि सदरील ठेकेदारास अ, काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे ही गावकऱ्यातर्फे विनंती.
सदरच्या रस्त्याची पाहणी मी स्वतः करून घेतोच आणि काय असेल ते त्या कॉन्ट्रॅक्टरवर करून नियमानुसार ते रस्त्याचं काम करून घेण्यात येईलच. आणि आत्ताच तिथल्या ई कार्यकारी अभियंता कोरे साहेबांना याची कल्पना दिली, त्यांना पाहणी करून त्यांचा अहवाल मागवून घेतलेला आहे.
अ, या संदर्भात ग्रामस्थांनी स्वतः रस्त्यावर उतरून संताप व्यक्त केलेला आहे.
नाही
संबंधित रस्ता उखडण्याचा प्रकार घडला आहे.
नाही मी पाहणी करून येतो, त्याबद्दल आता बोलणं उचित राहणार नाही. खरं असेल ते दुरुस्त करण्यात येईल. आणि
अधीक्षक अभियंता कार्य कार्यालयाअंतर्गत मोठं क्षेत्र आहे.
येस
नांदेडसारखा सोळा तालुक्याचा जिल्हा आहे आणि पेसा अंतर्गत येणाऱ्या आदिवासी म, खेड्यांमध्ये या पद्धतीचे कामं होत आहेत. याच्याकडे काही विशेष खबरदारी खबरदारी घेतली जाईल?
येस सगळ्यांना सग सर्व कार्यकारी अभियंता आणि उपअभियंता यांना या संदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. असं काय होत असेल तर ज्यांच्या कार्यक्षेत्रात घडत आहे त्यांच्या विरोधात स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्यात येईल.